कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून सूरज चव्हाणला अटक करण्यात आली आहे. सूरज चव्हाण हे आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती आहेत. या प्रकरणात ईडीकडून त्यांच्या आधी चौकशी झालेली आहे, त्यांना आता अटक करण्यात आलेली आहे. ठाकरे गटाच्या आणखी एका नेत्याला अटक होण्याची शक्यता आहे. तर जनता न्यायालयात महापत्रकार परिषद घेतल्यामुळेच भाजपचा जळफळाट झालाय. भाजप विरोधी वातावरण तयार होत आहे, त्यामुळे जाणीवपूर्वक सूरज चव्हाणवर कारवाई केली आहे असा आरोप सुषमा अंधारेंनी केलाय.
जनता न्यायालयामध्ये नार्वेकरांची कूटनीती, भाजपचं राजकीय षडयंत्र आणि शिंदे गटाचा जो सगळा छुपा दावा होता, या सगळ्या गोष्टींना ज्या पद्धतीने उघडं पाडलं, उभ्या महाराष्ट्राने काल जनता न्यायालय आणि महापत्रकार परिषदेमध्ये सादर केलेले सगळे पुरावे बघितले, त्यामुळे भाजपचा जो काही एक जळफळाट झाला आहे की महाराष्ट्रात जे भाजप विरोधी वातावरण तयार होत आहे, त्या सगळ्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर जाणीवपूर्वक अगदी सूडबुद्धीने आज सूरज चव्हाण यांच्यावर ईडीने कारवाई केली.
तर याच संदर्भात आदित्य ठाकरेंनी काय ट्विट केलंय पाहूया. निर्लज्ज हुकुमशाही आणि त्यांच्या गुलाम एजन्सी पुढे सूरज चव्हाण झुकला नाही. सूरज चव्हाणचा मी सहकारी असल्याचा मला अभिमान आहे. आपल्या राज्यातील हुकुमशाही राजवट जग पाहतेय. हे काळे दिवस आपण लोकशाहीसाठी लढू आणि जिंकू.